नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आणि मजेतच असायला हवं की आज माझ्या व्हिडिओची सुरुवात, कारण आज मी दुपारीच व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे, कारण की मी आता आलेले आहे गावी आणि आता गावी किती दिवस राहील माहीत नाही. इथे बघा, तर मी गावाकडे आले ना, माझी एक मैत्रीण म्हणून ह्या काकू आहेत, कारण आमच्या बाजूलाच राहतात आणि आमच्या गल्लीमध्ये ना खूप मस्त आहे. इथे आमच्या दारामध्ये इथे कट्टा आहे. मी जिथे बसली आहे ना तिथे आमच्या दारासमोर आम्ही कट्टा बनवून घेतलेला आहे. सर्वजणी बायका रोज संध्याकाळच्या सहा वाजले की तिथे बसायला येतात. खरं तर ना गावाकडची मजा खूप वेगळीच असते आणि गावाची सर कुठेही येत नाही. शहरात बघत असाल तर सगळ्याचे दरवाजे बंद असतात आणि गावामध्ये कुठे छोटी गोष्ट काहीतरी घडली की सगळ्या गावभर बोबाटा होऊन जातो. असं काय असंच असतं. तुमच्या इकडेही असंच असतं का नक्की सांगा. आणि बघा ना, माझं डो माझे केस खूप मोठे आहेत. मग ना मी प्रत्येक वेळेस गावी गेले ना आईकडनं न तेल लावता ह्यांच्याकडनं प्रत्येक वेळेस तेल लावत असते, कारण की आजीबाईंच्या हाताने तेल लावलं ना खरं तर म्हाताऱ्या बायकांना खूप चांगल्या प्रकारे तेल लावतात. आणि एकदम असं तुम्ही बघता की एवढं तेल लावतात की आपण हाताने तेवढं कधीच लावत नाही. आणि मी त्यांना सांगत असते प्रत्येक वेळेस की माझ्या पुढच्या केसांना लावा जाऊ नका, पाठी पाठी लावा. मग ते प्रत्येक वेळेस बोलतात की तुझं असंच असतं की तू थोडं थोडं तेल लावायला सांगते. आणि गावी गेले एक एक दोन दिवसच झाले तर बघा माझा चेहरा पूर्ण काळवंडलेला दिसतच असेल. आणि आम्हाला मला ना गावी गेल्यावर एवढं करमतं ना, कारण की आमच्या गलीमध्ये असं काही नाही आहे की एकदम आमचा तालुका आहे तरी पण एवढं मस्त वाटतं ना, फ्रेशनेस असतो. जो गावाला फ्रेशनेस असतो ना तो कुठेही नसतो. तर बघा बाळ आता आमच्या पिंकूताईजवळ घेतलेला आहे, ती घेऊन फिरते बाळाला. आणि मला गावाला आल्यानंतर खूप आराम भेटतो आहे, कारण ना मुलं माझ्याकडे कधीही बसत नाहीत, कारण ते नुसते पळत सुटतात आणि त्यांना इकडे खेळायला आवडतं. आणि इकडे बघा बाबूला, बाबूचं लक्ष माझ्याकडेच आहे. आणि ते काकू अशा तेल लावतायत, चेपू चेपू करून ठेवलेलं आहे मला, कारण ना खूप छान प्रकारे त्यांनी मला तेल लावलं. तेल लावण्यासाठी ना त्यांना खूप जास्त तेल घ्यावं लागतं आणि माझ्या केसांना सर्वजण कंटाळत असतात. प्रत म्हणजे भांगोभांग ते तेल लावतात आणि इतका छान मसाज करतात की ते तेल लावत लावतच मला झोप येऊन जाते. मग मी मला ना तसं तेल असं फक्त आपली आई आजी असेल ना तेच भारी लावू शकतात. आणि इकडे बघा माझे डोळे सांगतायत तुम्हाला की मला झोप येत आहे. आणि इकडे आमच्या घराचं काम पण चालू आहे आणि तिकडे आई बसली आहे.
तर बघा, आम्ही इथे आमच्या गप्पा मारून झाल्या आणि इकडे मस्तपैकी मालिश चालू आहे. मालिशचा थोडा आनंद घेते. <laughs> एवढं भारी वाटतं ना ही फिलिंग ना खरं आपल्याला. मी मुंबईला गेले ना, मला ह्या खूप आठवण्या येतात, कारण की ना असं माझ्यासोबत गप्पा मारायला कोणी नसतं. आणि इथेच आमच्या बाजूला आमच्या मामी राहतात, त्याही मला कोणीही तेल लावतात, आमच्या मामी लावतात किंवा हे आमचे काकू लावतात, असं खूप छान लावतात. आणि काकूंना मी गेले ना त्यांना काही सांगायची गरज नाही, फक्त काकू लावणार का, नुसता आवाज आला माझा तरी सगळे बोलतात कधी आलीस कधी आलीस, असंच चालू असतं. तर ना मी गेल्यावर त्या रोज फक्त माझ्याजवळ येऊन बसणार आणि आमचा ठरलेलंच असतं की गप्पा मारायच्याच, कारण की सकाळी काही काम नसतं आणि आई तर गावी गेल्यावर काहीच काम करू देत नाही. तर माझं नुसतं फिरणं असतं, त्याच्यामुळे मला सगळेजण फिरस्तीच बोलता. तर बघा, माझे केस खूप जास्त आहेत म्हणून त्यांना काही त्यातला गुंता काढायला आला नाही, तर मी माझ्या हाताने. तर बघा, या तेल कसं लावलेलं आहे. तेल तर खूप छान लावलं आणि मस्त वाटलं. तेल लावल्याचं फिलिंग आहे. ते बोलतात तुला तेल लावलं की तू लगेच एका दिवसात धुवून टाकतेस, दोन दिवस तर काही धुवू नकोस. आणि माझी एकदा मी स्मूथनिंग केली होती केसांना, तर तीन वर्ष कंप्लीट होऊन गेलेले आहेत आणि केस एवढे जाड आहेत ना, त्याच्यामुळे मी माझ्या केसातला परिपूर्ण गुंता काढला. आणि मला ना केस कसे बांधले ना तरी ते सारखे सुटतात, त्याच्यामुळे फक्त माझा दिवस रात्र हा केसांचा आंबाडाच बांधलेला असतो.